तर तुम्ही चिप्स बघू शकता, अगदी पांढरे शुभ्र असे चिप्स झाले आहे आपले, पिवळे झाले नाही आणि काळे पण झाले नाही, पांढरे शुभ्र असे चिप्स आहे. तर आपण पाहणार आहे आज पांढरे शुभ्र असे बटाट्याचे चिप्स, घरगुती चिप्स करणार आहे आपण. स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनिता या चॅनलमध्ये. आणि प्रत्येक महिलाच्या घरामध्ये उन्हाळा सुरू झाला की चिप्स करण्याची लगबग सुरूच असते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पांढरे शुभ्र चिप्स असे होण्यासाठी आपल्याला आदल्या दिवशीच तयारी करून ठेवायला लागते निम्मी अर्धी, तेव्हा आपले चिप्स हे खूप असे पांढरे शुभ्र होतात आणि फुलतात पण. तर आपण इथे तीन किलो बटाटे घेतले आहे. आता त्या बटाट्याचे आपण साल काढून घ्यायचे आहे सर्व. बटाट्याची साल काढत असताना एकीकडे दुसऱ्या टोपामध्ये पाणी ठेवायचे, म्हणजे साल काढलेला जो बटाटा आहे तो लगेच पाण्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे बटाटा पण लाल होत नाही आपला. तर सर्व अशी साल काढून घ्यायची बटाट्याची. वाळवणाचे पदार्थ हे वर्षातून एकदाच होतात, त्यामुळे आपल्याला व्यवस्थितच केले पाहिजे, त्यासाठी थोडीशी मेहनत ही घ्यायलाच लागते आपल्याला. तर आपण सर्व बटाट्याचे साल काढून घेणार आहे अशा पद्धतीने. बटाट्याचे साल काढून झाले आहे, पाण्यामध्ये टाकले, एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि आता बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे. त्यासाठी पण लगेच पाणी ठेवायचं आहे दुसऱ्या टोपामध्ये. थोडे थोडे चिप्स पाडून झाल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचे, म्हणजे बटाट्याचे चिप्स हे लाल होत नाही. जास्त वेळ ठेवले तर लाल होतात चिप्स हे. वेफर्ससाठी बटाटा निवडताना नेहमी असा लांबट असा बटाटा घ्यायचा आहे, म्हणजे आपले वेफर्स हे खूप मोठे मोठे पडतात, त्यामुळे चिप्स अगदी छान मोठे होतात. आणि ताजा बटाटा घ्यायचा शक्यतो. एकदम हळूवार करायचा आहे, हाताला किसणी लागायची शक्यता असते, त्यामुळे वेफर्स पाडत असताना हळूवार करायचे. सर्व वेफर्स इथे पाडून घेऊ आपण.
आदल्या दिवशी वेफर्स पाडल्याने आणि तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने अगदी आपले वेफर्स दुप्पट फुलतात. तुरटी ही वापरलीच पाहिजे वेफर्ससाठी. सर्व चिप्स इथे पाडून घेतले आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहे. त्यामधले स्टार्च हे चांगले निघाले पाहिजे बटाट्याचे. खरं तर आपले चिप्स काळे पडण्याचं आणि न फुलण्याचं कारणच मेन ते असतं. आपण दोन ते तीन पाण्यानेच धुतो, त्यामुळे ते बटाट्यामधले स्टार्च हे निघाले नसत्या, त्यामुळेच आपले वेफर्स काळे पडतात. असं न करता आपण पाच ते सहा पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहे. तर बघू शकता आणखी धुणार आहे आपण दोन पाण्याने. आणि रात्रभर बटाटा पाण्यात राहिल्यामुळे चिप्स दुसऱ्या दिवशी तो अगदी फुलतो पण खूप छान. चार ते पाच पाण्याने चिप्स धुतल्यानंतर बघू शकता तुम्ही तुरटीचा अगदी एवढासाच खडा घ्यायचा आहे आपल्याला आणि बटाट्यामध्ये खाली पातेल्यामध्ये ठेवून द्यायचा आहे रात्रभर चिप्सच्या खाली. आणि आता झाकण ठेवून देऊ, दुसऱ्या दिवशी सकाळीच बघू. आता बघू शकता दुसऱ्या दिवशी आपले वेफर्स अगदी फुलले आहे आणि पांढरे शुभ्र पण दिसत आहे, ते पिवळे पडले नाही काही नाही. पाणी फक्त जास्त टाकायचं, पूर्ण हे चिप्स बुडाले पाहिजे पाण्यामध्ये. आणि परत एकदा धुवायचं आहे आपल्याला उकळी घेण्याच्या आधी. आता आपण उकडून घेणार आहे चिप्स. एक पातेलं पाणी टाकलं आहे, अंदाजाने जास्त टाकलं तरी पण चालेल, फक्त आपले वेफर्स ते बुडाले पाहिजे पाण्यामध्ये. झाकण ठेवून द्यायचं आणि मीठ टाकायचं आहे. तीन किलो बटाट्याला दोन चमचे इतकं मीठ आणि एक चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखटने खूप असे छान टेस्टी लागतात आपले तळल्यानंतर वेफर्स, ठसका पण होत नाही आणि काहीच नाही. उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर पाण्यामध्ये वेफर्स सोडून द्यायचे. वेफर्स सोडल्यानंतर पण झाकण ठेवायचं आहे वेफर्सवरती.
आणि पाच मिनटासाठी होऊ द्यायचे आहे. पाच मिनटाला पण कमी वेळ लागतो, दोन ते तीन मिनटासाठीच होऊ द्यायचे आहे वेफर्स. तर बघू शकता आपली ते दोन तीन मिनटानंतर आपण चेक करूया वेफर्स झाले आहे का. जास्त पण नाही होऊ द्यायचे, म्हणजे तुकडे पडतात वेफरचे. वेफर्स झाले आहे, चाळणीमध्ये काढून घेऊ. चाळणीत काढत असताना त्याआधी कापड टाकायचं चाळणीमध्ये. वेफर्स वाळत घालण्याचीच खूप मेहनत असते. आता लगेच दुसरे पण टाकून देऊ आपण पटपट पातेल्यामध्ये, तोपर्यंत हे वेफर्स वाळत घालू. तर आता एक एक वेफर्स आपल्याला वाळत घालायचा आहे. इथं मला मदत करू लागली आहे माझी मुलगी, सुट्टी होती त्यामुळे तिने मदत केली, त्यामुळे पटपट असे वेफर्स झाले आमचे. तर सर्व वेफर्स इथे आपण वाळत घालून घेतले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये पण सांगायला विसरू नका कसे झाले आहे वेफर्स. दिवसभर मस्त वेफर्स वाळले, आता संध्याकाळी तळून बघू लगेच वेफर्स कसे झाले. तेल वेफर्स तळत असताना तेल पण चांगलं गरम झालं पाहिजे. बघा कसे फुलताय आपले वेफर्स, अगदी मोठे मोठे फुलताय आणि पांढरे शुभ्र पण खूप असे झाले. खूप असे क्रिस्पी झाले आहे आपले वेफर्स. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.